सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा नगरपालिका निवडणूक रणधुमाळी अंतिम टप्प्यात असल्याने प्रचाराचा आणि सभेचा धूमधडाकाच सुरू आहे. भारतीय जनता पार्टी भाजपा भाजपाकडून विटा शहरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व आमदार सुरेश खाडे यांची विटा येथे नगरपरिषद निवडणुकीच्या सभेत तोफ धडाडली. त्यांनी आपले विचार व्यक्त केले. दोन नंबर तो दोन नंबरच असतो, त्याला काहीच किंमत नसते, सर्व काही मुख्यमंत्र्यांचे, असे मत या नेत्यांनी व्यक्त केले. विटा नगरपालिका निवडणुकीतील भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ रवींद्र चव्हाण यांची सभा झाली. यावेळी आमदार सुरेश खाडे म्हणाले की कोणी म्हणतो तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे, तर कोणी म्हणतो नगरविकास खात्याचा मंत्री मीच आहे. पण त्यांना सांगणे आहे की या सर्वांच्या दोऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत. या सभेत सन्माननीय भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार सुरेश खाडे, भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार सदाशिवराव पाटील, ज्येष्ठ नेते अशोकराव गायकवाड, युवा नेते वैभवदादा पाटील उपस्थित होते. दिवंगत माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांच्या जुन्या भाषणाचा संदर्भ देत चव्हाण म्हणाले, आबा सभागृहात सांगत होते की मी नंबर एक होण्याचा प्रयत्न केला, परंतु एक नंबर झालो नाही, त्यामुळे दोन नंबरला किंमत नसते, असे म्हणत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सडेतोड आपले विचार मांडले. विटा नगरपालिकेत भरघोस मताने भाजपचे सर्व उमेदवार तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रतिभा अविनाश चोथे यांना प्रचंड मताने विजय करून विटा नगरपालिकेवरती भाजपचेच कमळ फुलवा असे मत व्यक्त केले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.